नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे सध्या जत साखर कारखान्याचा वाद वेगळ्या लेवलला गेलेला आहे आणि हा वाद चिघळतोय की शांत होतोय अशी सध्याची परिस्थिती आहे. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अगदी नाकावर टिचून जयंत पाटील यांच्या सर्व टीमनं जत साखर कारखान्याचा गळीत हंगाम अतिशय धूमधडाक्यात केलेला आहे आणि या माध्यमातून जयंत पाटील टीमनं आमदार गोपीचंद पडळकर यांना आपलं सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की जत साखर कारखाना हा काही वर्षापूर्वी जिल्हा बँकेनं लिलावात काढला होता आणि लिलावात काढलेला हा सहकारी साखर कारखाना इस्लामपूर येथील नेते जयंत पाटील यांच्या राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यानं विकत घेतलेला आहे आणि त्यानंतर गेल्या काही वर्षापासून या साखर कारखान्याचे गळीत हंगाम राजाराम बापू युनिट क्रमांक 4 या नावानं केले जातात. मग आमदार गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचं राजकीय वैरत्व आपल्या सर्वांना माहीत आहे. आता आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतचा साखर कारखाना टार्गेट करून जयंत पाटील यांना एक मोठं आव्हान देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी जत साखर कारखान्याचा बॉयलर पेटू देणार नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेतेही आक्रमक झालेले होते. काल पहाटे जत साखर कारखान्याच्या फलकावर काळं फासलं आणि राजाराम बापूचं नाव खोडून त्या ठिकाणी दुसरा फलक लावला होता. त्यामुळं पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडते की काय अशी शक्यता निर्माण झाली होती. आज शनिवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी जत सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम अतिशय धूमधडाक्यात सुरू झाला. राष्ट्रवादीचे नेते व बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्या हस्ते हे सर्व पूजन केलं आणि अनेक नेत्यांच्या उपस्थितीमध्ये मोळी टाकण्याचा कार्यक्रम झाला. तर यावेळी जत साखर कारखान्याच्या युनिट क्रमांक 4 याचा संपूर्ण कार्यभार सांभाळत असलेले जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील आणि सुरेशराव शिंदे सरकार यांची अतिशय परखड भाषणं या शुभारंभ प्रसंगी झाली. सुरेशराव शिंदे सरकार यांनी अतिशय सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. हा शेतकऱ्याचा साखर कारखाना आहे. जतच्या शेतकऱ्याचा ऊस हा साखर कारखान्याकडे गेला पाहिजे. ऊस क्षेत्र तालुक्यातलं वाढलेलं आहे आणि अशा परिस्थितीत जर कोण शेतकऱ्याच्या अन्नामध्ये जर विष कालवत असेल तर त्याला सडेतोड उत्तर देऊ असा इशारा सुरेशराव शिंदे सरकार यांनी दिला. तर देवराज पाटील यांनीही यावेळी जोरदार टीका केलेली आहे. नेमके हे काय म्हणाले नेते ते पाहूया.
नाही. हा कारखाना या तालुक्याचा एक आदर्श होत आहे. या तालुक्यात म्हैसाळच्या योजनेमुळे 35-40% हा तालुका सिंचनाखाली आलेला आहे आणि आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांनी या तालुक्यासाठी म्हैसाळ विस्तार योजना मंजूर केलेली आहे. या योजनेसाठी आम्ही अनेक वर्षे या तालुक्यातली नेते मंडळी प्रयत्न करत होतो. या कार्यक्रमासाठी आमचे नेते आदरणीय सभापती शिवाजी दादा, त्याचबरोबर बरीच मंडळी उपस्थित आहेत. आणि त्यावेळेस शासनानं सांगितलं की या तालुक्याला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही, जोपर्यंत पाण्याचा लवादा बसत नाही तोपर्यंत या तालुक्याला पाणी देता येणार नाही. परंतु तुम्हा आम्हा सर्वांचे नेते जयंतराव पाटील ज्यावेळेला पाटील साहेब जलसंधारण मंत्री झाले, त्यांनी स्वतः इंजिनियर असल्यामुळं त्यांनी या कृष्णा खोऱ्यातलं पाणी हुडकून काढलं. या आमच्या विस्तार म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC पाणी दिलं, 5 TMC विस्तार योजनेला आणि जुनी जी योजना होती त्या योजनेला 1 TMC पाणी दिलं, टेंभूला 8 TMC पाणी दिलं. असा या नेत्यांनी फार मोठं काम या तालुक्यासाठी केलेलं. राजाराम बापूंचं स्वप्न होतं की या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी गेली पाहिजे, लाईट गेली पाहिजे. आणि राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जयंतराव साहेबांनी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना बाकीचे अनेक खाते असताना त्यांनी जलसंधारण खातं मागून घेतलं. आता निश्चितपणानं या विस्तार योजनेचं पाईपचं डिझाईन, मोटरचं डिझाईन या सर्व गोष्टी जयंतराव साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत मंजूर करून घेतल्या. या योजनेसाठी पैशाची तरतुदी त्यांनी केलेली होती, पण योगायोगाने सरकार पडलं किंवा पाडलं त्यामुळे ही योजना थोडे दिवस थांबली, परंतु कुठलं जरी सरकार आलं तरी योजना पूर्णच करावी लागत्या. आणि या योजनेचे जनक म्हणून आज जयंतराव पाटील साहेब आहेत. आज या 65 गावात प्रत्येक घराघरात जयंतराव साहेबांचा फोटो लावलेला आहे. या दुष्काळ तालुक्याला 1-1.5 वर्षात पाणी आल्यानंतर 100% हा तालुका सिंचनाखाली येणार आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना आमची विनंती आहे, आता या म्हैसाळच्या जुन्या योजनेत 30-35% कर्नाटकमधनं भरपूर झालेल्या पाण्यावरती काही शेतकऱ्यांनी ऊस लावून, जसं आता देवराज दादांनी सांगितल्याप्रमाणे 6-7 लाख टन त्याच्यापेक्षा जादा ऊस, 6-7 लाख एकर आपल्याकडे ऊस लागण झालेली आणि निश्चितपणानं हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालेल.
इथल्या शेतकऱ्याच्या वरती कर्नाटकमध्ये ऊस दिल्यानंतर 2-2 टनाचा फरक येत होता, ते सर्व शेतकऱ्यांना माहित आहे. या राजाराम बापू शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये एक 100 किलोचा फरक पडत नाही. आता ज्या शेती अधिकारी साहेबांनी सांगितलं, तुम्ही कुठल्याही ठिकाणी वजन करून आमच्या काठीवरती वजन करा, ही वस्तुस्थिती शेतकऱ्यांनाही मान्य आहे. त्यामुळे कोण जरी काय म्हणत असतील, काय करत असतील तरी सगळं झूट आहे. हा कारखाना चालला पाहिजे, हा कारखाना स्थिर झाला पाहिजे. कारण ऊसाचं क्षेत्र 100% ज्यावेळेला तालुका सिंचनाखाली येणार आहे त्यावेळेला तालुक्यात हे क्षेत्र निश्चितपणानं ऊसाचं वाढणार आहे. आता जसं साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं की हा कारखाना आज 3000 मेट्रिक टनानं क्रेशिंग आहे, तो निश्चितपणानं 6000 क्रेशिंग करेल ही या तालुक्याची अपेक्षा आहे. कुणी काय वावड्या उठवल्या काही झालं तर हा कारखाना 100% अतिशय चांगल्या पद्धतीनं चालणार. या तालुक्यातले शेतकरी, आसपासच्या तालुक्यातले शेतकरी आपल्या या कारखान्याला ऊस घालणार. कारण कर्नाटकमध्ये काटा मारतो ही पहिली बाब आहे. दुसरी बाब आहे तिथं पैसे द्यावे लागते. ऊस नेत असताना एकरी 5,000 द्या, 10,000 द्या, 20,000 द्या, ही धोरण या बाहेरच्या कारखान्याचं आहे. हा राजाराम बापू कारखाना असं कुठेही करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा फार मोठा विश्वास या कारखान्यावरती आहे. कोण तर काय बगलबच्चे म्हणत असतील अमुक करतो तमुक करतो, हे सगळं झूट आहे. आम्ही इथं निश्चितपणानं या कारखान्याच्या बाजूनेच नव्हे तर शेतकऱ्याच्या बाजूने अखंडपणानं आम्ही उभा राहू. कुणीही तुमचा कारखाना इथं कोणी इथले टोळे अडवले किंवा ऊस अडवला असं होणार नाही. आणि ज्या वेळेला ते अडवण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेला आम्ही जशाचं तसं उत्तर त्यांना देऊ. परंतु काय समाजकंटकांनी दादांनी सांगितलं परवा नाव बदललं, बोर्डवरती हे करून, असं कुठं नाव बदलून हे करून चालत नाही. हा कारखाना ज्या वेळेला लिलावमध्ये घेतला त्यावेळेला जयंतराव साहेबांनी राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करायचं होतं की या तालुक्यातला शेतकरी सुखी समाधान झाला पाहिजे, या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या हातात पैसा आला पाहिजे, यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. हा दूरदृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून जयंतराव साहेबांनी हा कारखाना घेतलेला. बाकीच्यांना कोणाला कारखाना घ्या काय अडवलं होतं, कोणाचे हात बांधले होते काय? त्यावेळेला कारखाना नाही घेता आज जर उगाच काय तर खोटं वाटत सांगत असेल तर या पुढच्या काळात ते चालणार नाही. अहो तुमच्या तालुक्यात काय अवस्था ते बघा, नागेवाडीची कारखान्याची काय अवस्था, आटपाडीच्या कारखान्याची काय अवस्था, महाराष्ट्रातले असे अनेक कारखाने लिलावमध्ये गेले, त्यांच्यावर लक्ष द्या. तुम्ही जाणून बुजून आमच्या या दुष्काळी तालुक्यातल्या या दुष्काळी शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं जे काम करायला लागलं आहे ते कृपा करून या पुढच्या काळात करू नका आणि ते कुठलाही शेतकरी ते सहन करणार नाही, ही आमची आपल्याला विनंती आहे. आणि आमची शेतकऱ्यांनाही विनंती आहे की आपल्या आपण पिकवलेला ऊस निश्चितपणानं या कारखान्याला घाला. आज देवराजदादांच्या नेतृत्वाखाली या हे युनिट चालू आहे. त्यांच्या सर्व संचालक मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. इथले MD असतील, शेती अधिकारी असतील, कधीही त्यांच्याबद्दल तक्रार आमच्याकडे शेतकरी मंडळ घेऊन येत नाहीत. जर कोण यांना त्रास देत असतील शेतकऱ्यांना तर निश्चितपणानं जर शेतकरी आमच्यापर्यंत असतील, होटीकर साहेब असतील, रमेश असतील, मनसूर चाचा असतील, महादेवांना असतील, यांच्यापर्यंत तक्रार घेऊन आल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु आतापर्यंत अशी कुठल्या प्रकारची तक्रार आमच्या कानावरती आलेली नाही. हा कारखाना निश्चितपणानं अतिशय मोठ्या ताकदीनं निश्चितपणानं चालेल. दादाने आता सांगितलंय, आजचं एक रेशिंग आम्ही 3.5, 3, 3.5 लाखाच्या पुढे घेऊन जाऊ, निश्चितपणाला ते घेऊन जातील, ते पूर्ण करतील. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. या तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. हा शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, शेतकऱ्याचं आयुष्यात सुफलाम सुफलाम आलं पाहिजे, ही भूमिका या राजाराम बापू कारखान्याची आहे आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या राजाराम बापू शेतकरी सहकार कारखान्याला आहे. एवढ्यासाठीच आहे की इथल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस गेला पाहिजे. इथल्या तालुक्यातला शेतकरी कुणाच्या तरी पाया पडत न बसता आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील या कारखान्याला ऊस देण्याचं काम हे मंडळी करतात. माझाही ऊस होता 40 एकर, परंतु आमच्या ते म्हशी बिशी केल्यामुळे आम्ही ऊस कमी केलेला आहे. माझा मध्ये ऊस केम्पवाडला गेला त्यावेळेला 605, 205, को 265 ऊस घेत नव्हते. 4-4 दिवस आमची गाडी तिथं उभा करायची, का तर त्याचं वजन कमी व्हायला पाहिजे. आता मला वाटतं सगळ्याच कारखान्यात को 265ला मंजुरी दिलेला आहे, त्याच रिकव्हरी चांगली आहे, सगळं चांगलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी नवीन पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग हे राजाराम बापू शेतकरी सहकारी साखर कारखान्यात केले जात आहेत. ऊस बियाणं नवीन दिलं जात आहे, ऊसाची रोपं दिले जात आहेत, त्याचा लाभ निश्चितपणाने शेतकऱ्यांनी घ्यावा. आणि दादा तुमच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं हा कारखाना जोमान चालणार. कुणी तुमच्या आडवा येणार नाही, आलं तर त्याचं काय करायचं आम्ही ठरवतो.
पाहतोय. त्यामुळे शेतकरी आजकाल कुठेतरी अडचणीत आलाय आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून आपण या निमित्तानं प्रयत्न करतोय. त्यामुळे माझी इथल्या असणाऱ्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला सगळा पिकवलेला ऊस आपण जो कारखान्याकडे नोंद केलाय तो आपण कारखान्याकडे गाळप करावा. काल का परवा दिवशी काहीतरी लोकांनी इथं खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केला. बापूंचं नाव या कमानीवरनं या ठिकाणी पुसण्याचा जाणीवपूर्वक काही लोकांनी या निमित्तानं प्रयत्न केला. पण त्यांना माझं सांगणं आहे की या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मनात, या तालुक्यातल्या घराघरात बापूंचं नाव आहे. त्यामुळं लिहिलेलं नाव कुणी जरी पुसलं तरी सुद्धा मनातलं नाव, कोरलेलं नाव कुठेही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीची माणसाची परिस्थिती असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी येऊन कुणीतरी नावावर स्प्रे मारायचा काळ्या रंगानं, असं कृपया कृत्य कुणी करू नये. त्या लोकांची नावं सुद्धा आम्हाला या ठिकाणी माहीत झालेले आहेत. त्याच्या ती गाडी कोणती होती त्याचा नंबर सुद्धा सरकार आमच्याकडे आहे.
हा, आणि ती लोक जत तालुक्यातली लोक अशी खोडसा कृती करू शकत नाहीत, अशा पद्धतीची इथली लोक आहेत. त्यामुळं या सगळ्यांनी मला विनंती आहे की अशा चाललेल्या एक विधायक कामाला कुठेही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये. ही संस्था शेतकऱ्यांची आहे. शेतकरी या माध्यमातून ऊस पिकवतात, या कारखान्याला घालवतात आणि आपला उदरनिर्वाह किंवा आर्थिक प्रगती आपला साधण्याचा प्रयत्न करतात. त्याला कोणतरी जाणीवपूर्वक खोडा घालते अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. पण या जत तालुक्यातली जनता सुजाण आहे, नागरिक सुजाण आहेत, शेतकरी सुजाण आहेत. त्यामुळे असल्या वेगवेगळ्या कृतींना कुठेही शेतकरी भीक घालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला ऊस या कारखान्याला मोठ्या स्वरूपावर घालवावा, आपल्या सगळ्या ऊसाला चांगल्या पद्धतीचा दर देण्याचा प्रयत्न, जशी आजपर्यंतची राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याची परंपरा आहे तीच परंपरा याही वर्षी आम्ही सातत्यानं राखण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करणार आहे.